केली होती?
आपण सुरुवात करताना 10 शेळ्या आणि एक बोकड असं एकाच मनुष्याकडून, आपल्या गावातीलच एक आहेत रेवण रणदिवे, त्यांच्याकडून आपण 10 शेळ्या एक बोकड 1,10,000 रुपये त्या काळी घेतलेले 8 वर्षाखाली.
बर बरोबर. हा हा हा. म्हणजे 8 वर्षाखाली 1,10,000 रुपयाला 10 शेळ्यापासून सुरुवात केली.
आपण आणि हा 10 शेळ्या एक बोकड.
मग आता तुमचं शिक्षण चालू होतं त्यावेळेस, मग शिक्षण काय शिक्षण केलं तुम्ही?
हा, माझं डिप्लोमा इन कॉम्प्युटर इंजिनिअरिंग झालेलं आहे.
कॉम्प्युटर इंजिनियर झालेला आहे, बरोबर, डिप्लोमा झालेला आहे, कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा डिप्लोमा झाला.
हा, डिप्लोमा. हा, झालेलं
तर त्याच्यामध्ये मग ह्याच्याकडे यायचं कसं काय ठरवलं तुम्ही? म्हणजे आता जॉब पण करू शकत होता.
आहे. जॉब पण करू शकतो, पण आपले वडिलोपार्जित जमीन किंवा व्यवसाय हा पण आपल्या म्हणजे वडिलांना आधार देण्यासाठी ह्या क्षेत्रात आपल्याला यावं लागले.
बर, हा बरोबर, हा बरोबर. म्हणजे वडिलांना मदत आणि शेती क्षेत्र भरपूर असल्यामुळं शेतीशी जोडधंदा म्हणून तुम्हाला जनावरं आणि शेळ्या, जनावरं तर पहिली होतीच तुमची, मग त्यानंतर त्यावेळेसच वडिलांच्या डोक्यात आयडिया आली की शेळ्या घ्यायच्या,
हा, आणि मग निगडीत. हा, शेळ्या होती. हा, 8 वर्षापूर्वीच आपण हे व्यवसाय चालू केला.
बरोबर. मग त्यावेळेस वडिलांनीच घेतल्या शेळ्या, तिथून पुढं हे वाढत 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 गेलं आणि त्याचं मॅनेजमेंट फक्त तुम्ही आता सगळं बघता, शेती आणि शेळी, शेळी पालन आणि जनावर पण आहेत.
हा, वाढत चालला. हा, आता बघता शेळे. हा, म्हशी आहेत आपल्या 5 म्हशी आणि 5 देशी गाई आहेत.
बर, हा
आणि एकेकाळी आपल्या 11 जर्सी गाई होत्या.
बर.
हा,
मग जर्शी गाई बंद करून तुम्ही ही वाढवलंय का?
नाही, जर्सी गाई पण होत्या आणि हे पण होतं, पण एक जर्सी गाय आणि 10 शेळ्याचा समतोल एवढाच आहे, पण जेवढं शेळ्यातून उत्पन्न निघतं त्यातून जर्सी गाईमध्ये काहीही राहत नाही.
बर बर बर. हा, म्हणजे जर्श्या गायींपेक्षा ह्याचं उत्पन्न जास्त वाटतंय तुम्हाला.
हा, किती 10 पटीने जास्त आहे आपल्याला.
म्हणजे समजा जर एक जर्शी गाय असेल, म्हणजे एक जर्शी गायीला 1 लाख रुपये खर्च केला आणि ह्या किती शेळ्या
हा हा, 1 लाख. आता आपण थोडं कॅल्क्युलेशन करा, एक जर्सी गायची किंमत किती आहे समजा.
1 लाख रुपये समजा आपण धरूया किंवा 80,000 धरूया.
हा, मग त्या हा 80,000 धरा.
हा,
त्या 80,000त किती शेळ्या आहेत त्याला? 8 शेळ्या.
म्हणजे 8 शेळ्या धरूया, 10-10 हजार, बरोबर.
हा, 8 शेळ्या आणल्या आपण गाभ शेळ्या.
हा,
एक 3 ते 4 महिने आणल्यानंतर आपल्यात गाभण आणतो, त्यामुळे किती वेल्यानंतर एक 4 महिन्यात आपल्या 8 शेळ्यांना कमीत कमी 10च पिल्लं धरायचे आपण.
मग आपण जाणतोय, बरोबर. 8 16 होत्यात, परंतु 10 धरली.
10 पिल्ले आपण 10 धरा, 8-10 पिल्ल्यांचे 6, एक 3 महिन्यात, 3 ते 4 महिन्यात 6-10 पिल्ल्यांचे पैसे किती व्हॅल्युएशन केलं आपण 6,000 ते 7,000 रुपये धरा, 70,000 रुपये.
हा हा,
जसं आपलं जेवढं भांडवल गुंतवलंय ते 3 ते 4 महिन्यात मिळतंय.
तेवढं माघारी मिळत.
तसं आपलं जर्सी गायचं भेटतंय का?
हा, नाही,
80,000चं दूध घालायला तुम्हाला किती वेळ लागतो?
एक वर्ष पूर्ण जाते.
हा, ह्या असा आहे शेळी पालन आणि जर्सी गायमधला फरक.
हा, म्हणून तुम्ही आता फक्त म्हशी आहेत.
हा, म्हशी आहेत ते पण आपल्याला घरगुती दूध खाण्यासाठी आपल्याला ठेवलेलं आहेत आणि खत बांधण्यासाठी.
हा
ह्या आपण डाळिंब, द्राक्षे आणि लिंबूनी तिन्ही बागांना आपण शेळी पालन, शेळीचा सेपरेट खत वेगळीकडे असतो आपला, आणि बाकी म्हशींचा वेगळीकडे असतो आणि ते आपण जे लेंडी खत आहे ते बागांना तिन्ही बागांना टाकतो, त्यामुळे आपल्या उत्पन्नात भरपूर वाढ होते.
बरोबर. म्हणजे द्राक्षेचं आता तुम्ही काय म्हणला होता, शेळ्या आणि द्राक्षे किती एकर?
2 एकरात जेवढे द्राक्षाचे पैसे होत नाहीत तेवढे आपले ह्या 100 शेळ्यात आरामशीर होते.
हा
अजून बिगर टेन्शन किंवा पाऊस आला.
हा. बंदिस्त आहेत का अर्धबंदिस्त आहेत?
आपल्या अर्धबंदिस्त शेळी पालन आहे.
बरोबर.
सकाळी आपला पवन म्हणून हे आहे ते सगळं बघतो. सकाळी झाडलोट वगैरे तो सकाळी करतो. सकाळी झाडलोट वगैरे केली 7 ते 8 वाजेपर्यंत झालं की नंतर आपण त्यांना कडब्याचे एक 10 पेंडे टाकतो सगळ्या शेळ्यामध्ये, एवढं 97 शेळ्यामध्ये.
हा. बरोबर बरोबर.
आणि एक पाटी माका टाकली की 3 वाजता सोडतो दुपारी, कारण दिवसभर त्यांना पोटात काय नसलं मग 3 वाजता सोडलं की 2 ते 2.5 तासात ते पूर्ण जगून पूर्ण माघार येतात.
बर. बरोबर. हा. म्हणजे जगून माघारी येते. आणि मग आल्यानंतर पुन्हा रात्री काय टाकतात?
काही फरक नाही. आपल्या 97 शेळ्यांना फक्त आपला एक पाटी मक्याचा खर्च आहे.
बर. आणि कडबा.
कडबा 10 पेंडी कडबा, 10 कडबा पेंडीची किंमत 90 रुपये धरा आणि 250 रुपयाची मका धरायची एकडे.
बरोबर. दररोज. बरोबर. हा, म्हणजे एका दिवसाची.
हा, एवढाच खर्च आहे, दुसरा खर्च काहीच नाही.
बरोबर, एवढाच खर्च आहे, बाकी तुम्ही दुसरा खर्च करत नाही. बरोबर.
रावसाहेब घोरपडे.
पवन रावसाहेब घोरपडे, तुम्ही इथं कामगार म्हणून आहे.
हा, काम.
याच्यामध्ये ह्या जेवढ्या ह्या 90 शेळ्या आहेत आता, त्या 90 शेळ्या तुम्ही एकटं सांभाळ करू शकताय?
हा, हो, संपवतो की.
एकटा सांभाळ करू
तो एकटाच बघतो आता कमी ते
250 250 होते आमच्याकडे.
म्हणजे 90 शेळ्या किंवा 80 शेळ्या, अर्धबंदिस्त असो बंदिस्त असो, तर माणूस एक कामगार 90 शेळ्या सहजासहजी सांभाळ करू शकतोय.
250 शेरडा मी सांभाळत होतो.
250 शेळ्या.
हे आपल्या 250 शेळ्या होत्या.
मग ह्या सगळ्या शेळ्या तुमच्या आतापर्यंत जास्तीत जास्त शेळ्या किती झाल्या होत्या?
हा, आपल्या 275 पर्यंत शेळ्या गेल्या.
मग त्या कधी विकल्यात तुम्ही?
आपण कसं जसं मार्केट आतापर्यंत आपण 8 वर्षात एकदाही बोकड म्हणा किंवा शेळी म्हणा मार्केटला कधीही नेलं नाही.
मार्केटला नाही नेली.
नाही, जे आहे ते जागेवर आपण, कारण ह्या गोष्टीचं एकमेव धंदा आहे शेतीमध्ये की त्या गोष्टीचा रेट फक्त आपण ठरवू शकतो.
बर. हा हा. बरोबर
नाहीतर कोणतंही बाकीचं घ्या, गाई घ्या, ते बाजारला नेलं की त्यांचा मार्ग व्यापारी आहे.
बरोबर बरोबर
पण ह्या गोष्टीच कसं आहे, ठेवलं तर आपण किंमत वाढणार आहे, कमी होणार नाही ह्या गोष्टीची,
बरोबर बरोबर बरोबर. ठेवली तर किंमत वाढते.
वाढणार.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतः त्याचे मालक असता आणि स्वतः त्या एखाद्या बोकडाची किंमत तुम्ही ठरवू शकता.
हा, ठरवू शकता,
आणि एकमेव असा व्यवसाय आहे की तो घरी येऊन व्यापारी घरी येऊन घेऊन जातोय, तुम्हाला तिथं बाजारात न्यायची सुद्धा गरज नाही एकदा.
घेऊन जातो, घ्यायची गरज नाही. 8 वर्षात आम्ही एकदाही बाजारला कोणतं पाटरू नेलं नाही किंवा बोकड नेलं नाही.
बर. ते विक्री तुमची नगावर करता की वजनावर?
नगावर आपली विक्री असते.
बर. म्हणजे 3 महिन्याच्या वरच जर पिल्लू असेल तुम्ही आता.
आपण 3 ते 3.5 महिन्यावर बोकड ठेवत नाही आणि जन्मल्यापासून बोकड 3.5 महिन्यात विकतो.
बर बर
त्या काळात आपण बोकड शेडच्या बाहेरच नेत नाही, रानात नेतच नाही.
बर बर बर.
हा,
म्हणजे आतल्या आतच त्याचा सांभाळ करून त्याला बाहेर न नेता 3 महिन्यानंतर विक्री करताय.
करून विक्री करतात ते.
त्याला बोरीचे फाटे असते, गहू असते.
हा, हा,
हा, मग एवढ्या सगळ्यांसाठी तुम्ही रानामध्ये ह्यांना चाऱ्याची सोय काय केली?
आपल्याला पूर्ण आपल्या साईडला शेती साईडला 350 ते 400 एकर माळरान आहे, त्यामुळे आपल्याला वैयक्तिक आपल्या शेतीमध्ये काय करावं लागत नाही.
बरोबर, गरज नाही.
हा,
म्हणजे शेती असून सुद्धा म्हणजे त्यांना वैरणीसाठी वेगळं काय करायची गरज नाही, कारण का तर इकडं माळ आहे, माळ रानाला तुम्ही ते 1-2 तास चरायला सोडताय आणि
ते करावं लागत नाही, माळरान आहे सोडताय. आपले शेती भरपूर आहे, आपल्या काकांची ती शेती भरपूर असल्यामुळं जे बांध आहेत पहिलेच, त्या बांधाला जरी आपण हिंडवलं तरी सुद्धा काय प्रॉब्लेम येत नाही.
हा हा बरोबर, हा त्याला काय अडचण येत, तुम्ही बांधालाच हिंडवता
आणि 1-2
हा, बांधाला.
त्यामुळे काय.
तासात हे फुल.
हा
हा, 2 तासात तुम्ही माघारी घेऊन येताय.
हा, 2 तासात.
हा, पावसाळ्यात महत्वाचं सगळ्यात फक्त शेळ्यांना कळबा ही पाहिजे, वाळ सुका.
हा हा.
सुका चारा म्हणजे कडबा, तुरीचं बुसकट वगैरे असेल तर चालतंय.
हा, वगैरे चालतंय. हा, आता पहिल्यापेक्षा तुरीच भुसकाट मोठ्या मशीन आल्यामुळे मिळणं कठीण झालंय, त्यामुळे जरा अडचण येऊ लागली.
हा बरोबर, अडचण आहे. गाभण काळामध्ये ही मारतेत, धडकतेत किंवा गाबडतेत, असा काय प्रॉब्लेम आला नाही का तुम्हाला?
नाही, कधी तर क्वचित एखादी शेळी 100 शेळ्यामध्ये एखादी शेळी होऊ शकते.
बरोबर बरोबर,
हा, त्यामुळे जास्त काही अडचण येत नाही त्याचं,
म्हणजे ही यांना सवय लागल्यामुळे काय अडचण येत नाही.
अडचण येत नाही, कारण जी एकाच खाणीत सगळ्या शेळ्या आलेल्या आहेत.
हा बरोबर. मग आता तुमच्याकडे बिटल, शिरोही, जमनापारी ह्या शेळ्या तुम्ही सुरुवातीला का बरं निवडल्या नाही?
हा, आपण सुरुवात करतानाच देशीतून केली आहे, परंतु आता हे असं आपण हे शिरोही तयार केलं, तसंच आपण बिटल ही आता आपल्या 25 नग आहेत पाटींचे
बरोबर बरोबर. हा, म्हणजे 25 पाटी आता क्रॉस बिटल क्रॉसचे आहेत तयार केले.
तयार केलेत, आणि 2 बोकड आपण आता तयार केले, म्हणजे ते नंतर ते आता 50% आहेत आपल्याकडे.
बरोबर.
पुढच्या टर्मला ते 100% बिटल होऊन जाते आपल्या.
हा हा बरोबर. म्हणजे त्याला प्युअर बिटलचा बोकड लावल्यानंतर म्हणजे होणारी जात आहे ती प्युअर होईल.
आपण हा तयार हा लावल्यानंतर प्युअर बिटल. हा
बरोबर. आता ह्यांना ह्या सगळ्या शेळ्यांमध्ये आता बऱ्यापैकी शेळ्या जी लोक आहेत त्यांचा असा प्रॉब्लेम आहे की एखादा रोग आला आणि सगळीच मेली.
हा, कसं आहे माहितीये का, कमीत कमी म्हणजे आम्ही शेळी पालन 8 वर्षापूर्वी चालू केलं, 2 वर्ष आम्हाला काय अडचण नाही.
बरोबर बरोबर
तिसऱ्या वर्षी आमच्या 45 शेळ्या मेल्या PPR हा रोग येऊन.
बर बरोबर बरोबर.
त्यामुळे कसं आहे, आता तेव्हापासून आम्ही 3-4 महिन्याला लसीकरण आणि त्याच्याबरोबर जंत आपलं 4 जंत अल्बेंडाझोल सगळे जोल प्रत्येक महिन्याला वेगवेगळे देऊन,
हा हा, जंतनाशक म्हणा, वेगवेगळ्या कंटेंटचे, म्हणजे त्याच्यामध्ये कंटेंट वेगळे असलेले
हा सगळे चारही प्रकारचे प्रत्येक 4 महिन्याला वेगळे असे
तुम्ही ते आलटून पालटून ते
रिपिटेशन करतो.
पाजताय आणि लसीकरण पण करताय.
हा, लसीकरण ETV PPR ज्यावेळेस आम्हाला 45 शेळ्यांचा हे झाला,
पण ते कधी कळालं तुम्हाला? लॉस झाला म्हणजे 45 शेळ्या एकदमच मेल्या.
हा म्हणजे एकदा PPR आलता आमचा, ते कंटिन्यू म्हणजे आम्ही कमीत कमी 1 महिना ट्रीटमेंट करतो शेळ्यांना.
बरोबर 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 बरोबर.
2 वर्षानंतर घटना घडल्यानंतर आम्ही ज्यावेळेस PPR चालू केलं, ETV लसीकरण म्हणजे जनताचं औषध चालू केलं, त्याच्यानंतर आम्हाला आज तागायत कधीही डॉक्टरची गरज लागली नाही शेळी पालनामध्ये.
हा बरोबर. गरज लागली नाही, म्हणजे आजारी पडत नाहीत.
नाहीत.
लसीकरण टायमिंगला लसीकरण आणि जंतनाशक.
आणि जंतीकरण केलं, काही शेळ्यांना गरज नाही.
बरोबर बरोबर.
आपण 3 महिने, आता हे पिल्लू 2.5 महिन्याचं आहे, अजून 1 महिना सांभाळता ह्याची किंमत 7 ते 8 हजार रुपयेपर्यंत आरामशीर जाऊ शकते.
बर. बरोबर. म्हणजे
आणि कसं आहे, आपण इथं लोकल असल्यामुळं जे लोक आपले कार्यक्रम करण्यासाठी ज्यांचे असतील ते लोक ज्यावेळेस घेऊन जातील ना त्यावेळेस आपल्याला 1000-2000 रुपये वाढवून येतील.
बर, जर बोकड घेऊन जायचे असतील समजा. बरोबर.
कारण व्यापारी जो असतो त्याचं त्या प्रॉफिट मार्जिन राहावं ह्यासाठी आपल्याला 1000-2000 रुपये त्यावेळेस कमी भेटतात.
हा. हम्म.
कसं आहे,
म्हणजे जर समजा एखाद्या शेतकऱ्याला तुम्ही शेळी देणार आहे तर ती शेळ्या कशा विकता?
हा आम्ही ज्यावेळेस शेळ्या विकतो आमचं ठरलेलं असतं.
बरोबर.
ज्यावेळेस आता आम्ही मागच्या लॉटमध्ये आमच्या 25 पाटी तयार झाल्या, त्यावेळेस 25 पाटी झाल्या की आमचं पुढं नियोजन असतं त्या आता जे मोठ्या 25 शेळ्या आहेत त्यातली 25 शेळ्या कमी करायच्या.
बरोबर. हा हा. बरोबर बरोबर.
पण मार्केटमध्ये कसं आपण ज्यावेळेस बाजारला जातो त्यावेळेस कसं निवडून त्या प्रत्येक व्यक्तीने शेळ्या विकायला आणलेल्या असतात.
बरोबर बरोबर बरोबर.
पण तुम्ही ज्यावेळेस तिथं आपल्या शेडमध्ये याचाल त्यावेळेस कसं आहे, जी तुम्हाला पसंत पडेल ते शेळी तुम्ही घ्यायची.
हा हा हा. बरोबर, ती शेळी घ्यायची. हा, तिची किंमत कशी?
फक्त फक्त माल तुमच्या पसंतीचा, रेट आमचा, असं आमचं हे आहे, गणित आहे.
हा. बरोबर, गणित आहे. हा.
गाब शेळी 11,000 रुपये.
हम्म. बर.
शेळी येल्यानंतर 8 दिवसात जर तुम्ही ती पिल्लू घ्यायला आलात आणि त्या शेळीला एक पिल्लू असेल तर 12,000 रुपये.
आला. बरोबर. हम्म. जर ते पिल्लू पाट किंवा बोकड असेल तरी पण त्याला 11,000.
हा, कोणतंही असू द्या, काय अडचण नाही. 11-12,000 रुपये एक पिल्लू असेल त्याला, आणि 2 पिल्ले असतील त्याची किंमत 13,000 रुपये.
बर, 12. बरोबर. हा हा.
हा, विकता.
बर, म्हणजे असं तुम्ही विकता. म्हणजे अशा पद्धतीची पण मार्केटिंग आपल्या या पुदे यांच्या गोट फार्मवरती आपल्याला बघायला मिळते. हे जे शेड तुम्ही जे केलंय ते खास शेळ्यांसाठी केलं होतं का?
हा हा, शेड पहिलं आपण ज्यावेळेस पहिलं स्टार्टिंग केलं, एक 2-3 वर्षानंतर आपण बँक थ्रू लोन करून हे स्ट्रक्चर उभा केलं.
हा. बर. बरोबर. हे हे जे आता
त्यावेळेस 7 लाख रुपये खर्च आला पूर्ण शेड उभा करण्याला.
म्हणजे हे 7 लाख रुपये त्यावेळेस आले होते.
हा हा
म्हणजे आता ह्या 90 शेळ्यामधून तुम्हाला वर्षाला कितीचा फायदा होतो अंदाजे?
हा, कमीत कमी 15 लाख रुपयाचा फायदा होतो आपल्याला.
म्हणजे कमीत कमी.
हा,
मग हे सगळं खर्च वजा जाता.
खर्च आपला जास्त नाहीच ना, त्या आपला ना
हा, बरोबर बरोबर बरोबर. ह्यांचं फक्त कामगारांचा पगार आणि मका आणि कडबा.
पगार ते 300 रुपयेच खर्च आहे आपला.
बरोबर बरोबर. म्हणजे महिन्याला 3 त्रिक 9 म्हटलं तरी एक 9,000 रुपये.
9,000 रुपये खर्च आहे, वर्षाचा लाख रुपये खर्च झाला.
हा, बरोबर.
हा
म्हणजे त्यातनं लाख रुपये जरी काढले तरी बाकीचं तुम्हाला एक कमीत कमी 13 ते 14 लाख रुपये प्रॉफिट आहे.
हा हा, प्रॉफिट आहे.
म्हणजे ह्या वर्षभराच्या ह्याच्यामधून.
हा, स्वतः मालक ज्यावेळेस 1-2 करेल त्यावेळेस ते परवडतं, तेवढंच असणं परवडतं.
हा हा. बरोबर आहे. हा.
पण तुम्ही जास्त 10 गायींचं करालात, त्याच्यावर कामगार ठेवलात, परत त्याचा वैरण आला, आता कसं खर्च आला, खाद्यपदार्थाचे रेट वाढले, दुधाचा रेट नाही, त्यामुळे पूर्ण लॉस मध्ये.
बरोबर बरोबर. हा. खर्च आला. बरोबर बरोबर.
तसं ह्याला लॉकडाऊन मध्ये दुधाचा रेट पडला का?
हा, बरोबर आहे.
हे जी का ह्यात काय तोटा झाला आपल्याला?
नाही नाही, ह्याची किंमत कमी नाही झाली, नाही झाली.
शेळीपालनात काय तोटा झाला? कमी झाली का? जरी विक्रीला नाही गेला तरी त्याची किंमत वाढत राहणार पुढं.
बरोबर, 100%. म्हणजे 3 महिन्यानंतर जर हा बोकड नाही विकला तुम्ही तर 6 महिन्यानंतर विकणार, वाढणार आहे, दुप्पट होईल.
पण त्यावेळेस पण 6 महिने झाले तर किंमत कमी होणार आहे का याची? हा, पण तसं तुम्ही एक दिवस तर दूध ठेवू शकता का?
बरोबर आहे. नाही, दूध एक दिवस म्हणजे 2 दिवस, एक दिवस जरी ठेवलं तर ते दुसऱ्या दिवशी नासतंय,
हा हा, तसं हे काय आपलं वाढणार आहे हे नसतो नाही.
म्हणजे खराब होणारी वस्तू नाही.
आणि शेतकरी स्वतःचा मालक आहे त्यावेळेस.
म्हणजे हा, बरोबर.
जन्मल्यानंतर एक 8 दिवस सगळ्यात महत्वाचा त्या पिल्ल्यांचा काळ ही जन्मल्यानंतर 8 दिवस, 8 दिवस ही पिल्लू नाही ते पिल्लू अगदी तंदुरुस्त होतो.
हा, म्हणजे 8 दिवस ते पिल्लू डरंगळलं नाही पाहिजे किंवा त्याला जुलाब नाही झाले पाहिजे, एवढी काळजी तुम्ही घेता.
हा, हा जुला घेता घेता
आणि कोरडा चारा तुम्ही त्याला देताय, कोरडा.
हा देत आहे, त्यामुळे पाणी पिते.
आणि जरी हा त्यामुळे पाणी पितंय आणि खुराक तरी देतायच त्यामुळे.
पाणी पिलं महत्वाचं आहे ह्या पावसाळ्या दिवसात. हा,
आणि टायमिंगला लसीकरण आहे.
लसीकरण सगळ्यात महत्वाचं.
हा, म्हणजे लसीकरण नाही केलं तर ते व्यवसाय लॉसमध्ये कधी पण जाऊ शकतोय.
ते लॉस मध्ये, पूर्ण लॉस मध्ये. हा,
म्हणजे आता हे समजा यांना कुट्टी करून दुसरं काय टाकतच नाही.
अहो आपल्या शेडवर आतापर्यंत आम्ही कुठे सकाळी कडबा टाकलेला काडी काडी सुद्धा ठेवत नाही ते पूर्ण.
एक संध्याकाळपर्यंत काडी चढत होत नाही
हा
हा,
हा, कसलीच नाही दुपारपर्यंत.
हा
आपण जास्त इन्व्हेस्टमेंट न करता कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये चालू केलेलं आहे.
हा, बरोबर बरोबर.
नाही तर आता भरपूर लोक ते ह्याला म्हणजे स्ट्रक्चर उभा करायला जास्त पैसे घालवतात आणि ते मग परत नाही चाललं, ते लॉस मध्ये जातात.
हा,
अशा गोष्टी व्हायला लागल्या आताच्या ह्याच्यात.
म्हणजे तुम्ही पहिला लॉस झाला तेव्हा तुमचं हे शेड होतं का?
होतं होतं त्यावेळेस होतं.
होतं.
हा
म्हणजे पहिला 7 लाख रुपये घालवून पुन्हा 45 शेळ्या मेल्या, त्याचा मोठा एक आघात तुमच्या वर झाला होता.
हा हा झाला होता.
तरी पण त्यातनं तुम्ही उभार घेऊन वर घ्यायचं, म्हणजे त्यावेळेसची मेंटॅलिटी काय होती?
हा, त्यावेळेसच आम्ही ठरवलं आता आपल्या ह्यात लॉस झालाय, हे या 10 फूट आपण पुढं काढायचा, कव्हर करायचा, ह्या हेतूनच आपण ते सगळं चालू केलं.
बर, बरोबर बरोबर. आता ही जी तुमच्या डोक्यात आलेली कल्पना आहे, कुठली शेळी कशी विकायची, एक पिल्लू असेल, गाभण असेल किंवा दोन, हे तुमचे तुम्ही बनवलेले नियम आहेत आणि ते शेतकऱ्यांना परवडणारे आहेत, बरोबर.
हा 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 नियम. हा
तर तसं ह्यांना काय काय लागतंय की बाबा ह्या दुसऱ्या तुमच्यासारख्या यंग शिकलेल्या लोकांनी जर व्हिजिट तुमच्याकडे दिली तर ह्या अशा अशा पद्धतीचं एक स्ट्रक्चर तुम्ही तयार करू शकता, एक तक्ता तुम्ही तयार करू शकता, आणि अशा पद्धतीच्या शेळ्या अशा घ्या आणि ह्या टायमिंगला हे हे ह्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या मूलभूत सुविधा तुमच्याकडे ज्या आहेत.
होय हो हम्म
आता तुमच्याकडे कसं मूलभूत सुविधा म्हणजे 400 एकर रान तुमच्याकडे माळ आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिकडे गेला, पण सगळ्याकडे हे शक्य नाही.
हा हा हा, त्यावेळेस मेथी घास असेल, आपलं काय म्हणजे शेवऱ्या, सगळ्या सुबाबूळ अशा प्रकारच्या भरपूर आले, तर त्यामुळे काय अडचण येत नाही.
बरोबर. दसरथ असेल, मेथीघास असेल, शेवरी असेल किंवा सुबाबळ असेल,
हा शेळ्यांना एक आपण एक मोठं ज्यावेळेस आपण जर्सी गायींना एक मोठं बकेट टाकतो तेवढं सकाळी एक हिरवा चारा आणि 12च्या दरम्यान सुका चारा टाकला आणि संध्याकाळी एक पाटी अजून हिरवा चारा टाकला, 3 पाटीमध्ये 10 शेळ्या आरामशीर जगू शकतात.
तुम्ही ते देऊ शकता. बरोबर बरोबर. हा, बरोबर. हा हा
एका गायीच्या वैरणीत 10 शेळ्या आरामशीर जगू शकतात.
हा हा, बरोबर. म्हणजे खुराक वैरण एका गायच्या त्या
हा आता आपण खुराक त्यात धरलंच नाही आणि जेवढा खुराकाला जर्सी गायींना खर्च होतो तेवढा जर शेळ्यांना केला तर उत्पन्नात खूप मोठं हा वाढ होऊ शकतो.
हा हा दुप्पट उत्पन्न ह्याच्यामध्ये येऊ शकतं. बरोबर आहे. मग अशा पद्धतीचा हा आपला पुदेंचा हा गोट फार्म आपण बघितला. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं सुरुवातीला स्ट्रक्चरला जास्त खर्च होऊन सुद्धा आणि हे शेड एवढं इतका जास्त मोठ्या प्रमाणात मारलं होतं की त्यांचं एम, त्यांचं ध्येय मोठं होतं, त्याच्यामुळं त्यांनी ध्येयाकडे जात असताना त्याच्यामध्ये काही म्हणजे काही गोष्टी अपघातानं घडतात, तसेच त्यांच्या आयुष्यामध्ये त्या अपघातानं हा
अनुभव घेतलेले आहेत, त्या अनुभवातूनच पुढं सगळे साध्य होतं ना.
सगळ्या म्हणजे त्या काळामध्ये त्यांचा 45 शेळ्यांचा लॉस या ठिकाणी तुमचा त्यावेळेस झाला होता.
त्यावेळी
त्यातनं पण उभारी घेऊन तुम्ही आता यांच्याकडं म्हणजे लास्ट टाइम यांच्याकडे 275 शेळ्या एवढी संख्या होती, आता त्यांनी विकलेल्या आहेत. ज्या जेवढ्या शेळ्या सांभाळता येतात एका कामगाराला, तो 250 शेळ्या सुद्धा एक कामगार सांभाळू शकतो, परंतु त्या शेळ्या एकदम व्यवस्थित असाव्या, त्यांच्या शेळ्यांची पिल्ली हा
संगोपन जास्त जास्त शेळ्या झाल्यामुळे संगोपन व्यवस्थित होणार, लहान पिलांचं मॅनेजमेंट व्यवस्थित होणार, त्यामुळे आपण त्या शेळ्यांची संख्या कमी केली.
बरोबर हा दिलेल्या.